amitabh bachchan आज वयाची एक्क्याऐंशी वर्ष पूर्ण झाली तरी तरुण मुलांना लाजवेल अशी त्यांची एनर्जी आहे, कामाविषयीचं प्रेम आहे, त्यांच्याविषयी भरभरून बोलणारे चाहते, प्रत्येक वाढदिवशी महत्त्वाच्या दिवशी जलसाबाहेर असलेली तुडुंब गर्दी हे त्यांच्या प्रेमाची अजूनही पावती देतात. या मेगा स्टारने सुद्धा एक काळ असा पाहिला जेव्हा त्यांचे सिनेमे विकले जात नव्हते. एवढंच कशाला, लोक त्यांना भेटायलाही तयार नव्हते. निर्माते त्यांना कास्ट करायला घाबरायचे, त्यांचं नाव ऐकून वितरक सरळ माना फिरवून निघून जायचे. अशा काळात अमिताभ यांच्या पाठीशी भिंत म्हणून एक माणूस उभा राहिला, ज्याने बच्चन यांना कमबॅक करून पुन्हा त्यांना यशाच्या शिखरावर पोहोचवलं. एवढंच नाही तर अभिनेत्री रेखाची डुबती नैया सुद्धा वाचवणारा माणूस म्हणजे निर्माते दिग्दर्शक k c bokadiya. एकोणीसशे सत्त्याऐंशीला amitabh bachchan यांचं नाव बोफर्स घोटाळ्यात आलं. यानंतर बिग बींना भाव मिळणं कमी झालं, त्यांना निर्माते नाकारायला लागले, त्यांच्या मीटिंग्स कमी व्हायला लागल्या. अशा काळात k c bokadiya यांनी बिग बींना सिनेमा ऑफर केला aaj ka arjun. हा सिनेमा मिळाला नसता तर बिग बी यांचं करिअर संपल्यात जमा होतं. त्यांना वाचवलं बोकाडियांनी. हा बोकाडियांचा दिग्दर्शक म्हणून पहिला सिनेमा असणार होता. क्राईम ड्रामा असलेल्या या सिनेमात अमिताभ यांच्या व्यतिरिक्त जयाप्रदा, राधिका सुरेश ओबेरॉय, किरण कुमार, अमरीश पुरी हे कलाकार पण असणार होते. अनेकांनी त्यांना अमिताभला या सिनेमात कास्ट न करण्याचा सल्ला दिला. हा सिनेमा वितरक घेणार नाहीत, एवढंच कशाला, सिनेमा वितरकांनी घेईपर्यंत तो शूटच होणार नाही असंही काही जण म्हणाले. आणि समजा सिनेमा पूर्ण झाला तरी तो फ्लॉप होईल असा अंदाज अनेकांनी बांधलेला. पण बोकाडिया यांनी या कोणत्याच गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. त्यांनी सिनेमा केला आणि तो थिएटरात लागला. त्या वर्षीच्या सक्सेसफुल सिनेमांच्या यादीत आज का अर्जुनचं नाव आलं. या सिनेमाने तेरा करोडची कमाई केली. नव्वदच्या दशकातला एक क्लासिक सिनेमा म्हणून याकडे पाहिलं जातं. या सिनेमातली गोरी है कलाइया, चली आना तू पान की दुकान पर ही गाणी सुद्धा खूप गाजली. फक्त amitabh bachchan नाही तर रेखा यांच्या करिअरला कलाटणी देण्यात सुद्धा बोकाडिया यांचा मोठा हात आहे. रेखा त्या काळात विरक्त झालेली. तिचा नवरा बिझनेसमन मुकेश अगरवाल यांनी आत्महत्या केलेली. मुकेश अनेक वर्ष क्लिनिकली डिप्रेस होता. त्याच्या घरच्यांनी मात्र रेखालाच यासाठी जबाबदार ठरवलं. तिला डायन चेटकीन म्हणण्यात आलं. त्यावेळी मॅगझिनच्या कव्हर पेजवर सुद्धा ब्लॅक विडो असं लिहून आलेलं. फिल्म मॅगझिनमध्ये सुद्धा रेखाने किती आणि कसं मुकेशला छळलं, त्याला आत्महत्या करायला कसं भाग पाडलं अशा स्टोऱ्या लई गाजलेल्या. त्यावेळी रेखाचा शेषनाग नावाचा सिनेमा थिएटरमध्ये लागलेला. याच सगळ्या राड्यामध्ये तो बॅन करण्यात आला. तिच्या पोस्टरला काळं फासण्यात आलं आणि परिणामी सिनेमा सपशेल आपटला. त्यानंतर रेखा दबून गेली. तिने जणू तिचे दरवाजे सगळ्यांसाठी बंद केलेले. ती कुठेही दिसायची नाही, मीडियासमोर यायची नाही. आणि याच काळातून तिला एका हिट सिनेमाने बाहेर काढलं. तो सिनेमा phool bane angaray. हा सिनेमा तिला बोकाडिया यांनीच ऑफर केलेला. रेखा आणि रजनीकांत या दोघांची भूमिका असलेला हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर इतका गाजला आणि रेखाच्या नावावर असलेला डायनचा डाग मिटून गेला. बोकाडिया यांचं सिने करिअर तसं मोठं आहे. इंडस्ट्रीमध्ये सगळ्यात वेगवान पन्नास सिनेमे बनवणारा निर्माता अशी त्यांची ओळख बनली. त्यांच्या करिअरमध्ये त्यांनी धर्मेंद्र, amitabh bachchan, रजनीकांत, विनोद खन्ना, शाहरुख खान, सलमान खान अशा सुपरस्टारसोबत काम केलं. तेरी मेहरबानिया, पोलीस और मुजरिम, लाल बादशाह हे त्यांचे काही गाजलेले सिनेमे आहेत.
एवढे तगडे सुपरहिट सिनेमे देऊनही त्यांचे काही सिनेमे सलग फ्लॉप गेले आणि त्याचमुळे बोकाडियांनी दोन हजार एकोणीसमध्ये बॉलिवूडला रामराम केला. तेव्हापासून त्यांचा एकही सिनेमा आलेला नाहीये, पण टी व्ही इंडस्ट्रीमध्ये त्यांनी काम करणं सुरू ठेवलेलं आहे. अनेकदा सुपरस्टार यांच्या मागे त्यांच्या पडत्या काळात त्यांना सावरणारे अनेक हात असतात जे आपल्याला दिसत नाहीत. k c bokadiya सुद्धा त्यातलंच एक नाव. तुम्हाला हा किस्सा कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग स्टोरीजसाठी लगावबत्ती चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.